Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगरात बोरुडे माळा येथे पालखी प्रस्थान सोहळा. बोरुडे आणि शिंदे परिवारातर्फे रेनकोट आणि महाप्रसादाचे वाटप. हातात टाळ घेऊन पुष्पा बोरुडे दिंडीत सहभागी. वारकऱ्यांच्या आगमनाने बोरुडे माळा बालिकाश्रम रोड झाले भक्तिमय. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचे बोरुडे आणि शिंदे परिवाराच्या वतीने स्वागत करत सर्व वारकरी भाविक भक्तांना रेनकोटचे आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर दिंडीचे आगमन होताच बोरुडे आणि शिंदे कुटुंबियांच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठलाच्या गजरात स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.